प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा आज संभाजीनगरमध्ये आहे. दुपारी 2 वाजता या सभेनं यात्रेचा समारोप होणार आहे. रात्री शहरामध्ये लागलेली पोस्टर सध्या चर्चेचा विषय ठरतोय. 100 ओबीसींचे उमेदवार निवडून आणण्याचं आवाहन या पोस्टरच्या माध्यमातून करण्यात आले आहे. सत्तेत असलेल्या निजामी मराठा ओबीसी आरक्षण खुंटीला टांगण्याचा प्रयत्न करतोय अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली. ओबीसी आरक्षण हे 100% धोक्यात आलंय आणि हा खेळ विधानसभा निवडणुकानंतर खेळला जाईल असा गंभीर आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला. आरक्षणाची गरज नाही असं केलेलं चुकीचं विधान मागे घ्यावं असं आवाहन रामदास आठवलेंनी राज ठाकरे यांना केलंय. आरक्षणाच्या विरोधात घेतलेली भूमिका राज ठाकरेंनी बदलावी असंही आठवले म्हणाले. मनोज जरांगे ओबीसीमधून आरक्षणाची जी मागणी करतात ती मागणी महाविकास आघाडीनं जाहीरनाम्यामध्ये टाकावी असं चॅलेंज भाजप नेते रावसाहेब दानवेंनी दिलंय. आणि त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी खुशाल उमेदवार उभे करावेत, त्यांना अधिकार असल्याचं जालन्यातल्या पत्रकार परिषदेत दानवेंनी जरांगेंना चॅलेंज केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आज मुंबईमध्ये पत्रकार परिषद होणार आहे. मुंबईतील प्रदेश कार्यालयामध्ये ही पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमधून शरद पवार महत्त्वाची घोषणा करणार आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज मुंबईमध्ये बैठक होतीये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा होणार असल्याचं कळतंय. तिन्ही पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. प्रभादेवी भागामध्ये उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेल्या आदेशामुळे शिंदे गट ठाकरे गट आमने सामने आलेत. प्रभादेवीतल्या रवींद्र नाट्य मंदिराच्या बाजूला एका लोखंडी बोर्डाच्या बाजूचं धनुष्यबाणाचं चिन्ह काढत असताना ठाकरे गटातल्या पदाधिकाऱ्याला शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना मारल्याचा आरोप करण्यात आला आहे.
आम्ही लावू उद्यापासून, समजलास काय? आम्ही अगोदरपासून लावणार होतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं विधानसभेच्या दृष्टीनं कंबर कसली आहे. 288 विधानसभा मतदारसंघात 288 समन्वयक नेमण्यात आलेत आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळची रणनीती विधानसभा निवडणुकीमध्ये वापरण्यात येणार असल्याची माहिती मिळते. अजित पवार सर्वात मोठे गद्दार आहेत अशी टीका जितेंद्र आव्हाडांनी केली आहे. ज्यांनी भाजपसोबत हातमिळवणी केली ते सर्वात मोठे गद्दार आहेत असं त्यांनी म्हटलंय. ठाण्यातल्या मुंब्र्यात वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात आव्हाडांनी हे वक्तव्य केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या 5 आमदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून माहिती मिळते.
चैंपियन बनने की सारी खूबियां।
विधान परिषदेविरोधात वोटिंग करणाऱ्या आमदारांचा पत्ता कट होणार असल्याचं सूत्रांकडून समजतंय. काँग्रेस हायकमांडनं 5 आमदारांना तिकीट देऊ नका असे आदेश दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9 मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघामध्ये दुबार नावं असल्याची तक्रार करण्यात आली आहे. तर शहरामधल्या 3 मतदारसंघामध्ये 1 लाख दुबार नावं असल्याची ही तक्रार आहे. याची जिल्हाधिकारी कार्यालयानं आता गंभीर दखल घेतली आहे.
लातूरचे माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. कव्हेकर हे भाजपचे किसान मोर्चाचे गोवा आणि गुजरातचे प्रभारी आहेत आणि लातूर विधानसभा निवडणुकीमध्ये लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये आता चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री अनिल पाटील यांनी पुन्हा आमदार होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. जळगावच्या अमळनेरमध्ये भूमिपूजन सोहळ्यादरम्यान मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर त्यांनी पुन्हा आमदार होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. माजी खासदार नवनीत राणांच्या विरोधात आनंदराव अडसूळ किरटी पिटिशन दाखल करणार आहेत. शिवसेनेचे माजी खासदार अडसूळ यांना राज्यपाल पद न दिल्यानं ते नाराज आहेत. त्यामुळे आनंदराव अडसूळ पुन्हा आता नवनीत राणा यांच्या विरोधात आक्रमक झालेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये काका आणि पुतणीमध्ये लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे राजेंद्र शिंगणे आणि त्यांची पुतणी गायत्री शिंगणे ही काकांविरोधात आता मैदानात उतरली आहे.
माझी तर इच्छा आहे की बाबा साहेबांनी थांबून मला संधी दिली पाहिजे आणि मला सपोर्ट केला पाहिजे.
माघार घेऊन पाठिंबा द्या असं आव्हान तिनं राजेंद्र शिंगणेंना दिलंय.
यंग जनरेशन पण आहे. आता यंग जनरेशन तुम्ही बघत असाल, सगळे माझ्या मागे.
नंदुरबार जिल्हा परिषद सभागृहामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये सामना रंगला. सभेचा अजेंडा आणि प्रोसिडिंग मिळत नाही यावरून दोन्ही पक्षात वाद निर्माण झाला. यावेळी सत्ताधाऱ्यांकडून मनमानी कारभार चालवला जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला. दिल्ली दौऱ्यावर गेलेल्या उद्धव ठाकरेंवर शिवसेना शिंदे गटानं व्यंगचित्रातून टीकास्त्र सोडले. महाराष्ट्रामध्ये ऐतखाऊ मुजोरी, दिल्लीमध्ये लाचार मुजरेगिरी, मदत सोडून दिल्लीला मुजरा असे फटकारे या व्यंगचित्रातून ओढण्यात आले. अजित पवारांच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असा उल्लेख न करता केवळ माझी लाडकी बहीण असा उल्लेख होता आणि त्यावरून शिरसाटांनी अजित पवार गटाला सुनावले. काही कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री हा शब्द आवडत नसावा असं ते म्हणाले.
किंवा काही कार्यकर्त्यांना.
अक्कलकोट तालुक्यातून वाहणाऱ्या भीमा नदीला पूर आलाय. हेळी गावातील नदीपात्रावरच्या अनेक शेतांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे पिकांचं नुकसान झालंय. हेळी बंधारा 7 ते 8 फूट पाण्याखाली गेलाय. ग्रामस्थांना सतर्क राहण्याच्या प्रशासनानं सूचना दिल्या. नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाल्यानं विविध प्रकल्पांमधून सोडलेल्या पाण्याची जायकवाडी प्रकल्पात आवक वाढली आहे. परिणामी 2 दिवसात जायकवाडीमध्ये आणखी 13% जलसाठ्याची भर पडली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरसह जालना शहराच्या पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. मुळशी धरणाच्या सांडव्यावरून मुळा नदीमध्ये सुरू असलेला विसर्ग तुर्तास बंद करण्यात आला आहे. पावसानं विश्रांती घेतल्यानंतर मुळशी धरण प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. पावसाच्या प्रमाणानुसार विसर्ग पुन्हा कमी जास्त केला जाण्याची शक्यता आहे.
मावळमधील पवना धरणाचा पाणीसाठा आता 93.64% पोहोचलाय. त्यामुळे पवना धरणातील पाण्याचा विसर्ग थांबवण्यात आलाय. धरण आता 93% भरलेलं आहे. त्यामुळे मावळ आणि पिंपरी चिंचवडकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे. सांगलीच्या कृष्णा नदीचा पूर आता ओसरू लागलाय. आरविनपूर इथं पाण्याची पातळी इशारा पातळीच्या खाली गेली आहे. पाण्याची पातळी सध्या 37 फूट 6 इंच इतकी झाली आहे. त्यामुळे कृष्णाकाठच्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. भीमा नदीला आलेल्या पुरामुळे सखल भागातील 500 रहिवाशांना काही मठांमध्ये स्थलांतरित केलंय. मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मका पिकाला चांगली पसंती पाहायला मिळते. जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली होती. नंतर पावसानं उघडीप घेतल्यानंतर पेरण्या रखडल्या. जिल्ह्यातील 50% क्षेत्रावर मका, सोयाबीन आणि कपाशीची लागवड करण्यात आली. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये जवळपास खरीप हंगामाची पेरणी पूर्ण झाली आहे आणि आता शेतकरी ई पीक पाहणी नोंदणी करतात. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीच्या आधारे पीक विमा दावे निकाली काढण्यासाठी पीक कर्ज वाटप, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं नुकसान झाल्यास भरपाई देण्यात येणार आहे.
असंच पाऊस चालला.
सोलापूरमध्ये जुलै महिन्यामध्ये पावसानं सरासरी ओलांडली आहे. 131% पाऊस पडला आणि पावसामुळे खरीपाच्या पेरण्यासुद्धा वाढ झाली आहे. 5 लाख हेक्टरपेक्षा अधिक खरीपाच्या पेरण्या पूर्ण झाल्या. बीडच्या आष्टीमधील एका युवक शेतकऱ्यानं तब्बल 33 एकरवर शेतीवर कांदा लागवड केली आहे. तर या कांदा लागवडीसाठी या शेतकऱ्याला 30 लाख रुपयांचा खर्च आला. यावेळी शेतकऱ्यांना कांदा लागवड, रोप काढणी करण्यासाठी 100 महिला मजुरांना रोजगार दिला आहे. नाशिकच्या पूर्व भागामध्ये पावसाळ्यामध्ये टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय. सर्वाधिक टँकर येवला, नांदगाव, मालेगाव आणि बागलाण तालुक्यात सुरू आहे. टँकरनं 8-15 दिवसाआड 700 लिटर पाणी देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी यवतमाळच्या वाईमध्ये शेतकरी कुणाल जतकर यांनी बेमुदत उपोषण केलंय. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी होत आहेत. भंडारा जिल्ह्यातल्या चांदपूरमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये मुदतबाह्य पोषण आहार दिला जातोय. या विद्यार्थ्यांना मुदतबाह्य पोषण आहार देऊन त्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं दिसून येतंय. या प्रकरणात शाळेच्या मुख्याध्यापकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार आहे. भंडारा वरठी राज्यमार्गावर दाभा गावाजवळ कार आणि ट्रकची जोरदार धडक झाली. अपघातात वरठी इथल्या सराफा व्यावसायिकाचा जागीच मृत्यू झाला. एक तरुण गंभीर जखमी झालाय. अकोल्यातल्या कुरणखेडजवळ काही दिवसांपूर्वी डिझेलचा टँकर पलटी झाला होता. तो रस्त्याच्या कडेला उभा होता. अचानक त्यानं पेट घेतला. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही.
अकोल्यामध्ये श्रावण महिन्यात मंदिरात होणाऱ्या गर्दीचा चोरट्यांनी फायदा घेतला. चोरट्यांनी 2 महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून तिथनं पोबारा केला आणि ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली. तुळजाभवानी मंदिरातील दानपेटी घोटाळा प्रकरणात आरोपींवर गुन्हे नोंद न केल्यानं उच्च न्यायालयामध्ये धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे आणि राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना नोटीस बजावली आहे. न्यायालयाचा अवमान केल्या प्रकरणात ही नोटीस बजावण्यात आली आहे. 2 सप्टेंबरपूर्वी म्हणणं सादर करण्याचे आदेश न्यायालयानं दिले. सांगलीच्या मणेराजुरीमध्ये विठ्ठल मंदिर पारायण सोहळ्याच्या 275 वर्षपूर्तीनिमित्तानं भव्य रिंगण सोहळा पार पडला. श्री गुरु भानुदास ढवळीकर महाराजांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. यावेळी टाळ मृदुंगाचा गजर, विठुनामाच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला. हिंगोलीच्या बाभुळगावमध्ये मेंढ्यांचा रिंगण सोहळा पार पडला. श्रावण महिन्यानिमित्तानं जगदंबा देवीची पालखी गजानन महाराज शेगाव मंदिराकडे रवाना झाली. या पालखी सोहळ्यातलं रिंगण पार पडलं. मेंढ्यांचे अनोखं रिंगण पाहण्यासाठी नागरिकांनीही गर्दी केली.